पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात सव्वीस वर्षीय प्रवासी तरुणीवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली होती या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती यातील आरोपी दत्ता गाडे याला पोलिसांनी अटकही केली मात्र आरोपी दत्ता गाडेला अटक केल्यानंतर पीडित तरुणीविषयी चुकीची माहिती पसरवण्यात आली होती आणि त्यामुळे या घटनेकडे संशयास्पदरित्या पाहिलं जात होतं पीडित तरुणीलाच घटनेसाठी जबाबदार ठरवलं जाऊ लागलं होतं आणि याला कारण ठरले होते आरोपीचे वकील ज्या पीडित तरुणीवर अत्याचार झाले तिच्याबद्दल चुकीची माहिती वकिलानेच प्रसारमाध्यमांना दिली होती आणि आता ते समोरही आले एवढंच नाही तर जेव्हा या वकिलाला विचारलं चुकीची माहिती का दिली तर त्याने पळ काढला कोर्टामध्ये सुनावणी पार पडली आहे एमसीआर झालाय नेमकं कोर्टामध्ये काय झालं आणि तुम्ही दोन मिनिटाची वेळ मागितली होती भेटायला काय भेटलं आणि काय बोललं सर जे बोललय ते आम्ही डायरेक्ट आता सांगू शकत नाही सुमित सर आम्ही जर कोर्टापुढे बोललोय आम्हाला भेटायचं का होतं जे आरोपीची कहाणी आहे ती आम्हाला माहिती करू कारण आणि बेलसाठी आम्हाला महत्वाची फक्त न्यायालयीन कस्टडी आज झालेली त्याला चौदा दिवस एमसीआर भेटलेला आहे आता पुढली कस्टडी आल्यानंतर चालू आहे सर बोलताना पुढल्या तुम्हाला मेरबांनी सदर आरोपीचा विचार केलेला आहे सदर आरोपी याची रवानगी एवढा कारागृह इथं केलेली आहे त्यानंतर आरोपीसोबत जास्त काही बोलता आलेलं नाही आणि त्याबाबत आत्ता काय आम्ही सांगू शकत नाही जे काय आमचं आर्ग्युमेंट असेल ते आम्ही बेल ॲप्लिकेशन फाईल केल्यानंतर सांगतो मागच्या वेळेस कोर्टामध्ये तुम्ही साडेसात हजार रुपयाचं पैसे घेतल्याचा दावा बाहेर येऊन माध्यमांसोबत केला होता तुम्ही आतमध्ये कोर्टामध्ये हा दावा केला होता का बेंच दुसरी गोष्ट जर तो केला नव्हता तर तुमच्या इथिकल प्रॅक्टिस मध्ये हे बसतं का या अशा पद्धतीनं कोर्टात आर्ग्युमेंट न केलेली गोष्ट रेकॉर्डर नसलेली गोष्ट बाहेर येऊन तशी भासवली तुम्ही की साडेसात सविस्तर पत्रकार बोलला नाही बाहेर बोलला आम्ही त्यावेळेस सांगितलं आहे त्यावेळेस हे सांगितलं की आरोपींनी दिलेली दिलेल्या माहिती बद्दल माहितीनुसार सांगितलं मी आरोपीचे वकील म्हणून जेव्हा न्यायालयात झालेल्या सुनावणीची माहिती द्यायला बाहेर येतो तेव्हा जी गोष्ट तुम्ही आतमध्ये सांगितलीच नाही बेंच समोर ती गोष्ट बाहेर त्यामध्ये का सांगितली त्यामध्ये आर्ग्युमेंट झालं त्यानंतर आम्ही आरोपी सोबत बोललो मैबान कोर्टाची परवान घेऊन त्यांच्या आरोपीने दिलेली माहिती ती आम्ही आरोपीने दिलेल्या माहितीवरून सांगितलेली आरोपीने दिलेली माहिती आधी तुम्ही न्यायालयाला सांगणं अपेक्षित असतं तुम्ही ते न्यायालयाला न सांगता न्यायालयानं बोलणं झालं आमचं उल्लंघन आरोपीसोबत जे बोलणं झालं ते आर्ग्युमेंट नंतर झालेलं आहे त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आरोपी घेऊन गेलेले जेव्हा ऑर्डर झाली सर तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे जेव्हा ऑर्डर झाली आम्ही परमिशन घेतली तुमच्यातले सगळे होते मीडियातले जेव्हा बोला मेहरबान कोर्टावर पावर नव्हती म्हणजे वेळच नव्हता आम्हाला दोन मिनटं बोलून दिले त्यांना जे सांगितलं त्यांनी जे सांगितलं ते आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितलं इथिकल प्रॅक्टिकल हे जे तुम्ही बोलता सर इथिकल प्रॅक्टिकल जे म्हणता सर जेव्हा सगळं झालं कोर्टाची परमिशन घेतली जेव्हा झाल्यानंतर परमिशन घेतली जेव्हा आर्ग्युमेंट संपतं तेव्हा पार्ट नसतो आमचा काय सांगायचं झाल्यानंतर माध्यमांनी विचारलं की तुमचं बोलणं काय आलं म्हणून आमच्या सहकार्यांनी जे माध्यमात बोलणं झालं आरोपीचं ते सांगितलं त्यात चुकीचं आणि चिकल पॅटर्न हा चुकीचा प्रश्न आहे आम्ही आम्ही प्रशिक्षा घेऊ आणि व्यवस्थित उत्तर देऊ तुमचं व्यवस्थित उत्तर देऊ सर आम्ही कोर्टामध्ये आम्ही सगळे आर्ग्युमेंटला उपस्थित होतो तुम्ही कोर्टामध्ये पैसे घेतल्याचा किंवा दिल्याचा सर त्या मग सर तुम्ही कोर्टात होता तुम्ही कोर्टात मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो सगळ्यांना बाहेर निघा हे कोर्ट बोललो होतं हा ते टेबलचा तो प्रश्न होता त्याच्यानंतर आम्ही परमिशन घेतली मी स्वतः परमिशन हे तुम्ही ऐकलं परमिशन घेतलं दोन मिनिटं तिथं बोलायला डायरेक्ट सगळ्यांना बाहेर काढलं आम्ही कधी कोर्टाला सांगू जेव्हा कोर्टाला सही होती रिपोर्टाला सांगितलं माझ्याने आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितली की माझ्याला असं प्रश्न सांगितलं की ही लिगल प्रॅक्टिस आहे नाही नाही असं आमचं लिगल आम्ही तुम्हाला सांगतो प्रश्न घेऊन पूर्ण हो प्रश्न हो साधा प्रश्न आहे जी गोष्ट तुम्ही कोर्टामध्ये सांगितली नाही ती गोष्ट तुम्ही कोर्टातून तुम बाहेर येऊन माध्यमांसमोर कोर्टात सांगितल्याचं भासवलंय तर ही एथिकल प्रॅक्टिस आहे का आम्ही सांगितलं नाही मी मी तर मी वैयक्तिक सांगितलं नाही मी प्रश्न परत विचारतो मग आपण उत्तर द्या आता तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न आहे तुम्ही माध्यमांना पहिल्या दिवशी जेव्हा दत्ता गाडीला न्यायालयात हजर केलं दिवशी तुम्ही आरोपीने आणि पीडित महिलेनं संगनमताने तो म, इंटर इंटरकोर्स केला असं न्यायालयासमोर सांगितल्यानंतर साडेसात हजार रुपयाचा उल्लेख कोर्टात तुम्ही केला नाही मात्र बाहेर आल्यावर तुम्ही माध्यमांसमोर असं भासवलं की तुम्ही आतमध्ये न्यायालयात आर्ग्युमेंटमध्ये हा मुद्दा बोललात आणि तो मुद्दा आर्ग्युमेंटच्या रेकॉर्डवरती घेण्यात आला गोष्ट एथिकल प्रॅक्टिस आहे त्या ठिकाणी आर्वेमध्ये घेतला असं कधी म्हटलेलं नाही त्याच्यामध्ये ज्यावेळेस मला मीडियाने प्रश्न विचारला की त्या ठिकाणी आरोपीसोबत काय बोलणं झालं का आरोपीने दिलेल्या माहितीवर मी त्या ठिकाणी सांगितलं आम्ही असं म्हटलेलं नाही की आर्वे बरं आरोपीने दिलेली माहिती ही न्यायालयाच्या रेकॉर्ड माध्यमांसमोर थेट सांगणं हा एथिकल प्रॅक्टिसचा भाग आहे का त्या ठिकाणी आम्हाला ज्यावेळेस मीडियाने विचारलं त्यावेळेस आम्ही ते सांगितले हा मुद्दा नाही आपण त्याबाबत आम्ही पत्रकार आरोपीचे घरचे समोर येणार आहे त्यावेळेस सात हजार रुपयांचा सांगतोय की त्या ठिकाणी आरोपीने दिलेल्या माहितीवरून आम्ही ती माहिती दिली देई ज्यावेळेस मीडियाने विचारलं की आरोप काय बोलणं ज्या वेळेस त्या ठिकाणी आमचं आरोपीसोबत बोलणं झालं होतं त्यावेळेस आमचं आर्ग्युमेंट कंप्लीट झालेलं होतं आणि मेहरबान कोर्टाच्या पर्वानंतर आम्ही त्यासोबत बोललो होतो आणि मीडियाने विचारला प्रश्न म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांगितले आणि त्याबाबत त्या बाबी त्याबाबत आम्ही सविस्तर सविस्तर पत्रकार परिषद आरोपीच्या अपेक्षित आहे कारण तुम्ही याच ठिकाणी त्या दिवशी बोलले होते पत्रकार परिषद सविस्तर तुम्ही असं बोलून जाऊ नका